आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपड्यात शिवसेना पक्षात मुस्लिम माजी नगरसेवक व पदाधिकारी यांचा आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या उपस्थितीत प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल केव्हाही वाजू शकतो, या पार्श्वभूमीवर पक्षांमध्ये प्रवेश सुरू झाले. चोपडा शहर व तालुक्यात आमदार चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लताताई सोनवणे यांच्या कार्यकाळामध्ये विकास मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहे. चोपडा शहरात शिवसेना शिंदे गटाचे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर व तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक बोलवण्यात आली होती. या कार्यक्रमानंतर संध्याकाळी आझाद चौकात फटाक्यांची आतषबाजी करत आमदार चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लताताई सोनवणे यांचं स्वागत करून मुस्लिम समाजाचे माजी नगरसेवक, समाजातील प्रतिष्ठित नागरिकांनी पक्षप्रवेश केला. या मुस्लिम समुदायाच्या प्रवेशामुळे नगरपालिकेचे राजकीय गणित बदलू शकतात व त्याचा फायदा शिवसेना शिंदेच्या पक्षाला होऊ शकतो, यात शंका नाही. शिवसेनेत मुस्लिम बांधवांनी प्रवेश केल्यानं त्यांचा शिवसेना कुटुंबात आमदार चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लताताई सोनवणे यांनी स्वागत केलंय.
शिवसेनेत त्यांचं आम्ही स्वागत करतोय आणि शिवसेनेच्या विकासावरती त्यांचा विश्वास आहे. पक्षप्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे कधीही जातपात धर्म न मानता विकास हा डोळ्यासमोर ठेवून आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी महाराष्ट्राचा अडीच वर्षात केलेला विकास सर्वसामान्य माणसाने पाहिला की गरिबाच्यासाठी झटणारे मुख्यमंत्री, ज्यांचं दर वर्षाचं हे कोणीही सर्वसामान्य माणसासाठी चोवीस तास उघडं राहायचं, त्या मुख्यमंत्र्यांनी जी कामं दिली त्या कामांच्या विश्वासावरती चोपडा शहरामध्ये जी कामं झाली याचा विचार करून आमच्या मुसलमान बांधवांनी शिवसेनेत प्रवेश केला, नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांनी पाहिले की मागच्या दहा बारा वर्षामध्ये जे काम झालं व्हायला हवी होती शहरात ती झाली नाही, पण ह्या दोन वर्षामध्ये जे आपण कामं मंजूर करून आणले तिचे कामं आता सुरूच आहे. काहींच्या वर्क ऑर्डर झाल्या, आता मागच्या आठवड्यात दहा कोटीची एक वर्क ऑर्डर झाली आहे. राहिलेल्या जे गल्ली आहे, जी कामं आहे विकासाची, ती कामं सुरूच आहे. या कामांवरती विश्वास ठेवून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आमचे जिल्हा प-, जिल्ह्याचे नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील यांचंही या प-, कामामध्ये आम्हाला सहकार्य लाभतं आणि या कामांच्या माध्यमातनं आम्ही एका एका विचाराने विकास हा डोळ्यासमोर ठेवून विचाराच्या माध्यमातून एकत्र आलो आणि हे सर्व आले शिवसेनेत, त्या सर्वांचं मी मनापासून माझ्या परिवाराच्या वतीने आमदार म्हणून माजी आमदार लता सोनवणे, नामदार गुलाबरावजी पाटील आणि एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या वतीने मनापासून त्यांचं स्वागत केलेलं आहे, त्यांना कुटुंबात प्रवेश केला.
अण्णासाहेब या म- मुस्लिम समाजाचे जे बांधव आहे हे मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि ये- येणाऱ्या नगरपालिकेमध्ये त्याचा आपला खूप मोठा फायदा होईल.
होईल ना, मतदार आहेत आणि मतदार आले तर फायदा शंभर. आणि चोपड्याकरांनी यावेळेला ठरवलेलं आहे की विकासाला मतदान द्यायचं, गप्पांना आणि खोटं बोलणाऱ्यांना मतदान करायला या वेळेला चोपड्याची जनता तयार नाही. गेल्या पस्तीस वर्षापासून त्यांनी ते पाहिलेलं काय कालखंड, त्यांचं आयुष्य गेला तर येणाऱ्या भावी पिढीने त्यांना नावं ठेवायला नको की यांनी विकासाकडे लक्ष दिलं नाही, फक्त गोड बोलणाऱ्यांकडे लक्ष दिलं. एवढं न करता आपण विकासाबरोबर केली पाहिजे. या नवीन जनरेशनला वाटतं ना की आमच्या वाटेला काय या सोयी येऊ नयेत, आमच्या वाटेला का महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना त्यांच्या येऊ नयेत, या योजनांचा सर्व लाभ घेण्यासाठी आणि आपल्या फायद्यासाठी, आपल्या स्वतःच्या विकासासाठी, बौद्धांक वाढवण्यासाठी आणि विचारांची देवाणघेवाणसाठी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यांनी, त्याबद्दल त्यांचा आभारच आहे.